पु ल देशपांडे यांच्या व्यक्तिवल्लीमधील बबडू या व्यक्तिचित्रात एक वाक्य आहे. पुलंची आई बबडूला सगळ्या कुटुंबाची चौकशी करून झाल्यावर जाता जाता एक टिपिकल मध्यमवर्गीय सल्ला देते. नेमाने 5 रुपये महिन्याला पोस्टात ठेवत जा हो, महागाईच्या दिवसात हेच महत्वाचं आहे. या वाक्यातील मजेचा भाग सोडला तर आपल्याला एक गोष्ट प्रकर्षाने दिसून येते, ती म्हणजे मध्यमवर्गीय सामान्य माणूस आणि महिन्याची बचत याचं नातं. नोकरी उद्योगाच्या काळात महागाई वगैरे संकटांशी झुंजत पुढील आयुष्याची पुंजी साठवण्याची सामान्य माणसाची धडपड आपल्याला काही नवीन नाही. याच बचतीच्या आपल्या सवयींच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती सध्या समोर आली आहे. त्यातून भारतीय मध्यमवर्गीय लोक आपली एकूण बचत, गुंतवणूक, पुढील आयुष्याचं नियोजन यांकडे कसे बघतात याविषयीची माहिती आपल्याला मिळते. याच माहितीवरचा हा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी हर्षद वैद्य MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. सर्व सरकारी, खाजगी, लघु पतपुरवठा करणाऱ्या म्हणजेच स्मॉल फायनान्स बँक अशा सर्वच बँकांमध्ये ठेवल्या गेलेल्या ठेवींची पाहणी करण्यात आली आहे. त्यात मुदत ठेव म्हणजेच फिक्स्ड डिपॉझिट यांनाच भारतीयांची सर्वाधिक पसंती असल्याचं दिसून आलंय. याला एक कारण म्हणजे या मुदत ठेवींना मिळणारा सर्वाधिक म्हणजेच 8 ते 9% इतका व्याजदर. यातून एक गोष्ट दिसून येते, ती म्हणजे सध्या वाढती महागाई, जागतिक पातळीवर जवळपास सर्वच अर्थव्यवस्थांची डगमगती स्थिती यांमुळे भारतीयांची पसंती अजूनही सुरक्षित परतावा देणाऱ्या साधनांनाच आहे असे दिसून येतं. सध्या 1 ते 3 वर्ष इतक्या मुदत ठेवींना हा व्याजदर दिला जातोय. यांमध्ये कुठल्या क्षेत्रातील कुठल्या बँक्स आघाडीवर आहेत हे पण बघणं आता महत्त्वाचं ठरतं. यामध्ये युनिटी स्मॉल फायनान्स बँक आणि North East Small Finance Bank आघाडीवर आहेत. त्या त्यांच्याकडे ठेवल्या गेलेल्या 1 ते 3 वर्षांसाठीच्या मुदत ठेवींना तब्बल 9% इतका व्याजदर देत आहेत. याशिवाय Jan Small Finance Bank, Suryoday Small Finance Bank या देखील या स्पर्धेत आघाडीवर आहेत. फक्त 1 ते 3 वर्षांच्याच नव्हे तर दीर्घकालीन म्हणजे साधारण 5 वर्षांवरील मुदत ठेवींनाही 8% जास्त व्याजदर या स्मॉल फायनान्स बँक देतात. तसेच खाजगी क्षेत्रातील बँकांबद्दल बोलायचं झालं तर बंधन बँक ही सगळ्यात जास्त म्हणजे 8.5% इतका व्याजदर देत आघाडीवर आहे. त्यानंतर RBL, ICICI, HDFC, Axis या सर्वच आघाडीच्या खाजगी बँका 7 ते 8% इतका व्याजदर देत आहेत. खाजगी क्षेत्रातील बँका या तुलनेने कमी व्याजदर देत असल्या तरी त्यांच्या सातत्यपूर्ण आणि विश्वासार्ह कामगिरीमुळे ग्राहकांच्या पसंतीस उतरताना दिसत आहेत. सरकारी बँक्स मात्र या सर्वांच्याच तुलनेत थोडा कमी व्याजदर देत असल्या तरी त्यांच्याबद्दल आजही नागरिकांचा विश्वास टिकू नये असंच दिसतंय. यामध्ये कॅनरा बँक ही 3 ते 5 वर्षांच्या मुदत ठेवींवर 7.40% व्याजदर देते. याचबरोबर State Bank of India, Bank of Maharashtra, Union Bank of India या सर्वच आघाडीच्या सरकारी बँका 7.5% स्थिर व्याजदर देतात. या सर्वांमध्ये सध्याचा आवडता गुंतवणूक पर्याय म्हणजे म्युच्युअल फंड्स हाही मागे दिसत नाही.
यामध्ये सुद्धा 2024 या वर्षात जबरदस्त वाढ दिसून आली आहे. म्युच्युअल फंड्समध्ये तब्बल 3.5 लाख कोटींची गुंतवणुकीची वाढ झाली आहे, तर ॲसेट्स अंडर मॅनेजमेंट यामध्येही 40% वाढ झाली आहे. त्यामुळे आपल्याला असं म्हणता येऊ शकतं की भारतीय गुंतवणूकदार जास्त परतावा मिळवतानाही त्यातल्या त्यात सुरक्षित अशाच पर्यायांचा अवलंब करतायत. जागतिक पातळीवर सध्या अर्थकारणात खूपच उलथापालथी सुरू आहेत. अशा काळात आपल्या आयुष्यभराची कमावलेली पुंजी कुठे गुंतवायची याबद्दल आपल्यासारखे सामान्य मध्यमवर्गीय लोक कायमच संभ्रमात असतो. सध्या म्युच्युअल फंड्स, गोल्ड बॉन्ड्स यांसारख्या पर्यायांकडे कल वाढतोय, पण या दोन्हींच्या किमती कायमच जागतिक बाजारपेठेवर अवलंबून असतात. त्यामुळे त्यांच्यामधून मिळणाऱ्या परताव्यात सुद्धा चढ उतार दिसून येतात. त्यामुळे स्थिर आणि सुरक्षित परतावा देणाऱ्या मुदत ठेवींकडेच भारतीयांचा कल वाढताना दिसून येतोय. त्यामुळे आपल्या एकूणच आर्थिक नियोजनात याचा नक्की विचार करा आणि मगच गुंतवणुकीचे निर्णय घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTBला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.